ग्रामदैवत श्री शिरकाई देवीचं देवस्थान हे पंचक्रोशीचं श्रद्धास्थान मानलं जातं. प्रतिवर्ष नवरात्र उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. विजयादशमीला मंदिरातून दसरा चौकापर्यंत निघणाऱ्या पालखी प्रस्थान सोहळ्याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी देवीच्या नव्या चांदीच्या पालखीचे काम नुकतंच पूर्ण झालं असून तिच्या आगमनानिमित्ताने घटस्थापनेच्या मुहूर्तावर भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. हा सोहळा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता दसरा चौक तारदाळ येथून सुरू होऊन गावातील प्रमुख मार्गाने निघणार आहे. पालखीचे स्वागत फुलांचा वर्षाव, ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्यांच्या निनाद आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात येणार. नव्या पालखीच्या आगमनामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता असून भक्तिभावनेचं वातावरण भारावून गेलं. या ऐतिहासिक सोहळ्यास पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, वतनदार पाटील गुरुकुमार पाटील तसेच पालखी मानकरी खोत चौगुले, मंदिराचे गुरव यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. बावीस सप्टेंबर रोजी तारदाळमध्ये भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळणार आहे. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.